Digital P C M C news, सत्याला शब्दाची धार.
स्वप्नपूर्ती हौसिंग सोसायटी येथे मोठ्या पडद्यावर झळकला छावा, सोसायटीतील सदस्यांचा उत्स्फूर्त प्रतिसाद. भोसरी कार्यसम्राट आमदार महेश लांडगे यांच्या संकल्पनेतून आपला माणूस तथा सामाजिक कार्यकर्ते व भावी नगरसेवक निलेश बोराटे तसेच विश्व हिंदू परिषद बजरंग दल मोशी प्रखंड यांच्या वतीनं स्वप्नपूर्ती हाऊसिंग सोसायटी बोराडेवाडी मोशी येथे धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज बलिदान मास दिन व शिवजयंतीचे औचित्य साधून मोठ्या स्क्रीनवर छत्रपती संभाजी महाराज यांच्या जीवन चरित्रावर आधारित छावा चित्रपट दाखवण्याचं आयोजन करण्यात आलं होतं. त्याप्रमाणे सोमवार दिनांक सतरा मार्च रोजी संध्याकाळी साडेआठ ते साडे अकरा या वेळेत हा चित्रपट दाखवण्यात आला. सकाळी नऊ ते पाच या वेळेत सामाजिक कार्यकर्ते तथा भावी नगरसेवक श्री निलेश बोराटे यांच्या सौजन्याने भव्य रक्तदान शिबिराचंही आयोजन करण्यात आलेलं होतं. तेथे नागरिकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद पाहायला मिळाला असून संध्याकाळी चित्रपट प्रदर्शित करण्यापूर्वी प्रसिद्ध व्याख्याते राजेश दिवटे यांचे साडेसात ते साडेआठ असे व्याख्यानही झाले. मोठ्या प्रमाणावर सोसायटीतील नागरिकांची यावेळी गर्दी पाहायला मिळाली. या कार्यक्रमासाठी भावी नगरसेवक निलेश बोराटे, जितू बोराटे, शुभम चव्हाण यांची प्रमुख उपस्थिती होती. मराठ्यांच्या इतिहासातील रक्तरंजित क्रांतीपर्व म्हणून ओळखल्या जाणाऱ्या छत्रपती संभाजी महाराजांच्या इतिहासावर चित्रित झालेला छावा हा चित्रपट खूप लोकप्रिय झाला असून चित्रपटानं मोठा प्रेक्षक वर्ग तयार केलाय. कमी वेळेत हिंदी सिनेमांना मागे टाकत बॉक्स ऑफिसवर टॉपला आज आहे. या चित्रपटाच्या निमित्ताने इतिहासाच्या अनेक मुद्द्यावर पुन्हा एकदा उघडपणे चर्चा घडू लागल्या. चित्रपटातील एक महत्त्वाचा मुद्दा म्हणजे छावा चित्रपटाच्या माध्यमातून दाखवण्यात आलेला इतिहास आणि त्याची वास्तव इतिहासाशी घातलेली सांगड. या चित्रपटांमध्ये दाखवलेला इतिहास, लढायांचे प्रसंग आणि छत्रपती संभाजी महाराजांच्या आयुष्याचा अखेरचा काळ डोळे पाणवल्याशिवाय राहत नाही, असे अनेक इतिहासकालीन सत्य घटना दाखवण्याचा प्रयत्न छावा या चित्रपटामध्ये पाहायला मिळाला. तरी स्वप्नपूर्ती हाऊसिंग सोसायटी येथील सदस्यांनी रक्तदान शिबिर, व्याख्यान तसेच आपल्या परिवारासोबत हा चित्रपट पाहण्यासाठी मोठ्या संख्येनं उपस्थित राहिल्याबद्दल स्वप्नपूर्ती हाऊसिंग सोसायटी फेडरेशन अध्यक्ष तुषार थोरात यांनी स्वप्नपूर्ती हाऊसिंग सोसायटी येथील रहिवाशांचे आभार व्यक्त केले. तसेच भावी नगरसेवक तथा सामाजिक कार्यकर्ते निलेश बोराटे यांनी छावा चित्रपट आम्हा स्वप्नपूर्ती सदस्यांना सहपरिवारासोबत पाहण्याची संधी उपलब्ध करून दिल्याबद्दल त्यांचे विशेष आभार मानतो, अशी प्रतिक्रिया digital P C M C news प्रतिनिधींशी बोलताना त्यांनी व्यक्त केली.
पुणे तसेच पिंपरी चिंचवड परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या digital P C M C news चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.